आजचा अर्थसंकल्प हा गाजर दाखवणाराच असणार आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्याच्या विरोधात नाही. नाही, सरकार हे फक्त घोषणाबाज सरकार आहे. सगळ्याच्या जनतेला गाजर या सरकारने दाखवलेलं आहे. शेतकऱ्याला गळा कापण्याचंच काम आहे.
माझ्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आज गाजर दाखवून खरं तर या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे, आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, अर्थसंकल्प सादर होतोय, काय सांगाल एकंदरीत?
आजचा अर्थसंकल्प हा गाजर दाखवणाराच असणार आहे, कारण आतापर्यंत सरकारने ज्या ज्या घोषणा झाल्या प्रत्यक्षात कोणती अंमलबजावणी झाली नाही. मग शेतकऱ्यांच्या अनुदानाचा असेल, शेतकऱ्यांना मिळणारी मदत असेल, दुष्काळी अनुदान असेल, टंचाई अनुदान असेल, पीक विमा असेल, बेरोजगारांना नोकऱ्या देण्याचा मुद्दा असेल, राज्याच्या विकासाचा प्रश्न असेल, राज्य मागे राहत आहे, गुजरात पुढे जातोय, उद्योगधंदे आणण्याचा, सगळ्याच्या जनतेला गाजर या सरकारने दाखवलेलं आहे. म्हणून मी आज आम्ही हे गाजराचं आंदोलन केलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार म्हटलं जातं, पण दूध उत्पादक शेतकऱ्यांवरती आंदोलन याच्यावरती अन्याय होताना पाहायला मिळतोय. दुधा दूध बुट्टी जी आहे ती आयात केली जाते, कसं पाहतात एकंदरीत?
सरकार, मी सांगतो ना, सरकार हे फक्त घोषणाबाज सरकार आहे. घोषणांचा गाजर फक्त सरकार दाखवतं, प्रत्यक्षात जनतेच्या पदरात काही पडत नाही. आता दूध आपल्याकडे असताना दूध भुकटी आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्याला गळा कापण्याचंच काम आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे.
या अर्थसंकल्पातून होणारी आश्वासनं, योजना केवळ दोन महिन्यांचा कालावधी पूर्तता होईल, जनतेपर्यंत पोहोचेल?
काही होणार नाही. मागच्या तीन महिन्याचं सुद्धा काही झाला झालेलं नाही अजून, त्यामुळे हे पण होईल होणार नाही.
धन्यवाद. तर हे होते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपण पाहतो एकंदरीत संपूर्णपणे हे शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ततेसाठी त्यांनी आता आंदोलन केलं होतं. मात्र जरी अर्थसंकल्प सादर झाला, योजनांचा पाऊस झाला, मात्र जनतेला त्यांच्यापर्यंत काहीच पोहोचणार नाही असं सुद्धा अंबादास दानवे यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.